महागाई आणि पाकिस्तान यांचं नातं हे जुनं आहे. पाकिस्तानातील महागाई ही अधूनमधून चर्चेत येत असते, तशीच ती आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. चारशे रुपयांची बारा अंडी आणि अडीचशे रुपयांचे एक किलो कांदे सध्या चर्चेचा विषय आहेत. पण या आकड्यांकडे बघताना आपण काही विसरतोय का, यावरही बोलायला हवं. यावरच भाष्य करणारा हा रिपोर्ट पहा.
पाकिस्तानात एक अंड पस्तीस रुपयांना, कांदे अडीचशे रुपये किलो, टोमॅटो दोनशे रुपये किलो, सहाशे पंधरा रुपयांना एक किलो चिकन, तीनशे अठ्ठावीस रुपये किलो तांदूळ, दोनशे रुपये लिटर दूध. ही अवस्था आहे पाकिस्तानची, जिथे सध्या काळजीवाहू सरकार आहे. पण हे दर बघता आता वाहून वाहून काळजी वाहणार तरी किती? तसं पाहिलं तर पाकिस्तानातली महागाई ही आता काही नवी राहिलेली नाहीये. तिचं बरंच रडगाणं गाऊन झालंय. आठवत नसेल तर हा फ्लॅशबॅक बघा.
जी बिल्कुल, इंडिया की सवा अरब आबादी ने पाकिस्तान का टमाटर बंद करके एक नीच हरकत की है। उनका ये ख्याल है कि पाकिस्तानी जो है टमाटर के बगैर जिंदा नहीं रह सकते, लेकिन मैं ये तौबा तौबा का ये मकाम है कि इस वक्त जो है टमाटर बंद करके जिस तरह उन्होंने कहा है और ये हम टमाटर मोदी के राहुल के मुंह पर मारते हैं, तौबा तौबा, ये ये इंडियन के गंदी और नीच हरकत की है। और जिस तरह इंडियन आज जल रहे हैं, सड़ रहे हैं, जिस तरह मीडिया इंडिया का जल रहा है, और इसी तरह उनके टमाटर भी जलेंगे।
तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. पण महागाईवरून सुरू असलेलं रडगाणं तसंच आहे. का असू नये? जरा महागाईच्या रडवणाऱ्या दरांवरती एक नजर टाका. दूध दोनशे रुपये प्रति लिटर, गव्हाचं पीठ एकशे चाळीस रुपये किलो, कांदे अडीचशे रुपये किलो, टोमॅटो दोनशे रुपये किलो, साखर एकशे चाळीस रुपये किलो, मटण दीड हजार रुपये किलो, चिकन सहाशे पंधरा रुपये किलो, अंडी चारशे रुपये डझन.
पाकिस्तानच्या विकासाकडे कोणाचंही लक्ष नाही. तिथले भ्रष्ट राजकारणी, त्याचबरोबर लष्कराचे अधिकारी हे स्वतःच्याच मस्तीमध्ये आणि भ्रष्टाचारामध्ये मशगूल आहेत आणि त्याचमुळे तिथली जनता ही महागाईच्या ओझ्याखाली भरडली जाते. हे काय कमी आहे? आता येणाऱ्या काही काळामध्ये तिथे निवडणुका होणार आहेत आणि त्या अनुषंगाने सुद्धा सरकारचा प्रचंड खर्च तिथे होणार आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इस्लामिक दहशतवादी एक्स्ट्रीमिस्ट ग्रुप हे या परिस्थितीचा फायदा घेऊ शकतात.
आता हे दर वाचून तिथले लोक कसे दिवस काढत असतील याचा अंदाज तुम्हाला आला असेलच.
देशातल्या राजकीय अस्थिरतेने आणि नफेखोरीच्या स्पर्धेनं ही वेळ पाकिस्तानवर आणली आहे. पाकिस्तानवर आलेली ही वेळ पाहून भारतात अनेकांना उकळ्या फुटतायत. पण तसं करणाऱ्यांनी एक नजर आपल्याकडे दारावर ठकठक करणाऱ्या महागाईकडे पाहायला हवंय. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये खाद्यपदार्थांच्या घाऊक महागाईचा दर हा चार पूर्णांक एकोणसत्तर टक्केवरून पाच पूर्णांक एकोणचाळीस टक्के इतका झाला. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये भाज्यांचा घाऊक महागाई दर हा सव्वीस पूर्णांक तीस टक्के होता. नोव्हेंबर महिन्यात हा आकडा दहा पूर्णांक चव्वेचाळीस टक्के होता. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये बटाट्याचा घाऊक महागाई दर हा उणे चोवीस पूर्णांक आठ टक्के इतका होता. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये तोच उणे सत्तावीस पूर्णांक बावीस टक्के होता. नोव्हेंबर महिन्यामध्ये कांद्याचा घाऊक महागाई दर हा एकशे एक्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के होता, तर आता डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये तो एक्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर टक्क्यांवर आलाय. डिसेंबर महिन्यामध्ये अंडी आणि मांसाचा घाऊक महागाई दर हा उणे शून्य पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के होता. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये तो आता एक पूर्णांक चव्वेचाळीस टक्के होता. आधी किरकोळ महागाई दरामध्ये वाढ झाली आणि त्यापाठोपाठ घाऊक महागाई दरातही वाढ झाली. तर भारतातही महागाई अशी भडकली, पण भावनिक मुद्द्यांमध्ये रंगल्यानं आपल्याला ती धग जाणवतेय, पण आपण दुर्लक्ष करतोय. पाकिस्तान आपल्या वाईटावरती उठलेला दुश्मन देश, स्वाभाविकच तिथे काही वाईट घडलं की आपल्यातील अनेकांना उकाळ्या फुटतात. पण आपण एक विसरतो, शेजारच्या घरात लागलेली आग एन्जॉय करताना आपल्या पायाखाली काय जळतंय तिथं दुर्लक्ष करणं होऊ शकतं. आणि हेच महागाईच्या बाबतीत करून चालणार नाही, कारण महागाई डोकं वर काढते तेव्हा खिसा प्रत्येकाचा कापत असते. कुणाला लवकर कापलेला खिसा जाणवतो तर कुणाला उशिरा, इतकाच काय तो फरक. गुरुप्रसाद जाधव, Pudhari News.